नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवलीला अमृत पुराणाचा दहावा दिवस. पुराणास चांगला प्रतिसाद मिळत आहे. ह भ प भीमसेन लवटे महाराज पुराण सांगत आहेत व वाचन श्रीशैल कुंभार महाराज करीत आहेत. आरती राजू भागांवर, सदस्य महिला मंडळ, श्रीशैल याळगी, मल्लीनाथ संगप्पा याळगी, कल्लप्पा शिंपी, भीमाशंकर मुकसाने, समाधान नगरमधील भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. पुराण समाप्ती दिवशी महाप्रसाद करावायचे आहे. ज्या भक्तांना काय देणगी रूपात तांदूळ, रवा, साखर, डाळ, रोख रुपये द्यायचे अशा भक्तांनी भीमाशंकर मुकसाने, कल्लप्पा शिंपीकडे जमा करावे. कार्यक्रम यशस्वीसाठी धानप्पा याळगी, सुतार, आकाश साखरे सहकार्य करत आहेत.
योगीराज असं वर्णन आहे. आणि अशा वेळेला
दक्षिण पंथे जाता सत्वर गजवजिले सकळ सवर गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती.
साऱ्या देवलोकामध्ये हाहाकार उडाला, त्रैलोक्यामध्ये खळबळ माजून गेली. काय सोळा शंकर या देवाने आत्मलिंगही दिलं. ज्या आत्मलिंग तत्वावर संपूर्ण ब्रह्मांड चालतंय ते आत्मशक्तीच देऊन टाकले आणि स्वतः आदिशक्तीला पण देऊन टाकला. आता काय खरं नाही, हा रावण काय करेल याची खात्री नाही. अशा प्रकारे सर्व सर्व देवदेवता चिंतित झाले, खळबळ माजून गेली सगळीकडे. आणि प्रत्यक्ष गजानन हा माता पार्वती आणि शंकराचा पुत्र आहे, तो विघ्न निवारण करता आहे. सर्व देवदेवता त्याच्याकडे आले आणि म्हणाले, हे गणराया, आता यातून तू काहीतरी सुटका कर, काहीतरी मार्ग काढ. अशा प्रकारे सर्व देवदेवता एकत्रित होऊन या संकटावर मात.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.